आपण ज्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत तो उत्सव म्हणजे श्री संत कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबाराया यांचा संजीवन समाधी सोहळा. तर या दिवशी म्हणजेच त्रयोदशीच्या दिवशी स्वतः भगवान परमात्मा म्हणतात की आपण त्रयोदशीला फक्त ज्ञानोबारायांचं चरित्र श्रवण करायचं. त्रयोदशी म्हणे पांडुरंग काही न करी उद्वेग, अलंकापुरी समाधी प्रसंग करी करी लवलाह्या. तर काय या दिवशी फक्त ज्ञानोबारायांचं चरित्र श्रवण करायचं. तर अंतकरण एकदम निर्मळ ठेवा आणि आपल्या ज्ञानोबारायांचं चरित्र श्रवण करूया. विठ्ठल. शालिवंशके 1195 साली निवृत्तीनाथ दादा जन्माला आले. ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांचे नाव विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता असे होते. आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेला शालिवंशकी 1195 साली निवृत्तीनाथ दादा जन्माला आले. निवृत्तीनाथ दादांचा जन्म झाला. श्री संत निवृत्तीनाथ महाराज की. शालिवंशकी 1197 साली जगताची आई माऊली, ज्ञानाचा अथांग सागर ज्ञानोबाराया जन्माला आले. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की. शालिवंशकी 1199 साली सोपान काका अवताराला आले. श्री संत सोपान काका की. शालिवंशके 1201 साली गोड चेहऱ्याची बाळसेदार कन्या मुक्ताबाई जन्माला आल्या. मुक्ताई माते की जय. विठ्ठल. आणि ही चारही मुले हळूहळू कलेकलेनं कलेकलेनं वाढू लागले, शिक्षण घेऊ लागले. विठ्ठलपंत त्यांना शिकू लागले. पण संन्यास झाल्यानंतर मुले झाली म्हणून या सर्व परिवाराला समाजाने वाळीत टाकलं होतं दादा. या सर्व परिवाराला समाजाने वाळीत टाकलं होतं. आणि मग त्यावेळेस विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांनी विचार केला आणि या चारही भावंडांना घेऊन सिद्धबेट या ठिकाणी आले. तिथं आल्यानंतर विठ्ठलपंतांनी एक दिवस विचार केला, ब्रह्मवृद्धांना नम्र वंदन करून मी कळकळीची विनंती करतो, मी पापी आहे, मी अपराधी आहे, मला शिक्षा द्या, मला दंड द्या, परंतु आपण माझ्या मुलांचा स्वीकार करावा, त्यांना समाजात स्थान द्यावं, त्यांचे व्रतबंध संस्कार व्हावे. श्री ज्ञानदेव, श्री निवृत्तीदेव यांचे वय योग्य झाले आहे असा विचार करून त्यांनी सभा भरवली.
आणि एक ब्राह्मण उठला आणि म्हणाला, धर्मश्रेष्ठ मानला तर विठ्ठल पंतांसारख्या घोर पातक्याला जगण्याचा अधिकारच नाही. विठ्ठल पंत दादा शांत झाले. विठ्ठल पंतांना काही शब्दच नव्हते दादा. विठ्ठल पंत शांत झाले. देहांत प्रायश्चित ययासी बोलिले, विचारून भले हित कला. विद्वत सभा संपन्न झाली. विठ्ठलपंत शांत झाले. विठ्ठलपंत एकटे अश्रू ढाळत उभे होते. शेवटी ते दादा नाराज झाले. स्वतःलाच विचारायला लागले, मी देहांत प्रायश्चित्ताला तयार आहे, पण ते घेतल्यानंतर माझ्या मुलांना लोक समाजात स्थान देतील का? मी मरायला तयार आहे, पण माझ्या मुलांचं काय? दादा अहो, अवघे 11 वर्षाचे माझे निवृत्तीनाथ दादा होते, 9 वर्षाचे ज्ञानदेव, 7 वर्षाचे सोपान काका आणि 5 वर्षाची मुक्ताबाई. आणि त्यांच्या आईवडिलांना ते नाराज झाले, कुटीमध्ये आले आणि रुक्मिणी मातेने चेहरा पाहिला हो दादा, त्यांनी काहीच विचारलं नाही. दादा विठ्ठलपंत म्हणाले, अगं ऐकलंस का? आता माझं ठरलंय हा, दुसरा काही पर्याय नाही. पुन्हा रुक्मिणी माता म्हणायला लागल्या, नाही ना, पर्याय नाही ना निघाला, अहो ते न्याय देतील कसे? यावेळेस विठ्ठल पंत म्हणाले, अगं त्यांनी मला न्याय दिलाय, त्यांनी मला देहांत प्रायश्चित्त दिले. दादा रुक्मिणी माता बोलायला लागली, अहो या प्रायश्चित्तांना आपल्या मुलांना लोक समाजात स्थान देतील का? या प्रायश्चित्तानं आपल्या मुलांना न्याय मिळेल का? दादा दोघांनी ठरवलं आणि त्रिवेणी संगमावर जाऊन आत्मअर्पण करू असा निर्णय घेतला. दादा 11 वर्ष वय असणाऱ्या मुलाचे आईवडील, 9 वर्ष असणाऱ्या मुलाचे आईवडील, 7 वर्ष असणाऱ्या मुलाचे आईवडील आणि 5 वर्ष असणाऱ्या मुलीचे आईवडील देहांत प्रायश्चित्त घेतला. आणि दोघांनी विचार केला, त्रिवेणी संगमावर जाऊन आत्मअर्पण करू. त्या रात्री रुक्मिणी मातेनं गोडाचा सांजा केला. मुक्ताला, ज्ञानाला, सोपानाला प्रेमाने त्या गोड सांजेचे गाज भरवले. निवृत्तीलाही गाज भरवला. निवृत्ती म्हणाला, अगं आई, आज मलाही गाज भरवतेस? त्यावेळेस रुक्मिणी माता म्हणू लागली, अरे खूप दिवसांनी गोडाचा सांजा केला ना म्हणून. पुन्हा ज्ञानोबाराया म्हणाले, अगं आई, तू डोळ्यात पाणी आणू नको, तू रडलीस की मलाही रडायला येतं. रुक्मिणी मातेच्या अश्रूंना बांधत नव्हता. रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले.
रुक्मिणी माता. आणि मग रुक्मिणी मातेनं त्यांना भोजन भरवलं आणि झोपी घातलं. रुक्मिणी मातेनं आपलं ताट वाढून घेतलं, विठ्ठल पंतांचं ताट वाढून घेतलं दादा, पण त्यांना जेवू वाटेना हो. कसं जेवू वाटेल हो त्यांना? कायमचं सोडून जाणार होते ते आपल्या मुलांना. दादा, त्यांना जेवू वाटलं नाही. त्यांनी ताट घेतलं, तसंच देवासमोर ठेवलं आणि देवाला म्हणाले, देवा, आता आमच्या मुलांचा सांभाळ कर. आमच्या मुलांचा आई वडील तूच आहेस, तूच आमच्या मुलांचा सांभाळ कर. दादा, त्यांनी त्या रात्री त्रिवेणी संगमावर जाऊन देहांत प्रायश्चित्त घेतलं, देहांत प्रायश्चित्त घेतलं. अहो, या चारही बांधवांचं मातृपितृछत्र.